ने ऑर्गनाइज केलेली होती अर्धवट माहिती असली ना की अशी प्रकार करतात की ने ऑर्गनाइज केलेली मिरवणूक होती पोलिसांचा रूट फायनल करणं पोलिसांशी संवाद ठेवणं हे सगळं काम मी करत होते आणि बस मध्ये बसल्यानंतर सातत्याने माझ्याशी पवार साहेब किंवा एमसीएच कोणतरी बोलत होते कुठे कारण का अपेक्षा अशी होती की तीन तासात रूट कम्प्लीट होईल पण रूटला जवळ जवळ नऊ तास लागतो तोपर्यंत धोतो पाऊस तो पा। सुरू झाला पूर्ण मैदानात पाणी भरलं आणि लोकांची तोबा गर्दी तर तो त्याच्यामध्ये माझं काय चुकलं आणि मी तुम्हाला पुढे बसमध्ये कुठेच दिसणार नाही तुम्हाला मी आताही माझा एक फोटो दाखवतो काल मला एकाने पाठवलाय मी काय कोपऱ्यात मागे बसलो होतो आणि माझ्या बाजूला तेव्हा लहान होता रोहित शर्मा रोहित शर्मा बसलेला होता मी कधी असे ते ट्रॉफी बिफी उचलून विचलून वेगळा फोटो बिटो काय कधी काढलेला नाही एकदा बस इथे आल्यानंतर मी आत्मने पण गेलो पवार साहेबांच्या वाक्याच्या पुढे जाण्याची आम्हाला सवयच नाही आता पोस्टर लावले आता कुणाचं स्वागत नेमकं करताच कळत नाही म्हणजे हे तीन काय कॅप्टन आहेत की काय वरचे आणि प्रताप वाईस कॅप्टन आहेत की काय कळत नाही आम्हाला कॅरेट नसताना आमची नावं घ्यायची आमची नाव घेतल्याशिवाय झोप येत नाही की काय आम्ही कधी नावही घेत नाही यांचं स्वप्नात पण घेत नाही कधी यांचं नाव माझे चांगले मित्र आहेत मला काय त्यांना फोबिया झालाय आजकाल कळत नाही माझ्या नावाचा अजून काय होत त्यांच्यात काय होत चुन्मा चुन्नी होते का हात पकडतात का मला काय करायचं मनोमिलन होत म्हणजे कुठेतरी दुरावा निर्माण झालेला आहे ते स्वतःच कबूल करत असत नरेटिव्ह तेच तयार करून टाकतात आता नरेटिव्ह काय झालं मनोमिलनचा न मिळावा घेणार म्हणजे कि यांच्यात कुठेतरी तरी दुरावा निर्माण झालेला आहे आणि तो दुरावा दूर करण्यासाठी म्हणून हे बसणार आहे हे झालं की नाही मग का मी काय बोलावं याच्यावर